एवढा तुकडा घेतलाय तुम्ही.
कसं काढायचं काय होतं?
सरक
ह्यांची घ्या मीठ मोहरीने.
हा घेते.
हा.
आज चालते ना?
चालतंय त्याला काय, आमोशा आहे ना. Look at this काय.
कशात टाकू हे? होय ग.
कोण कोण बोलायला?
आताच चालले मी.
कोण कोण बोल?
फिफ्टी सेकंड झालेत.
परत पोरांची काढते, गोप्याची पण काढते, सगळ्यांचीच काढते.
तेव्हा तरी एक जण होते, यांना कोणच नाही.
कोणाला?
असं बसले इकडं तोंड कर.
आम्ही आत्ताच आले कनेक्ट.
आता बरोबर.
नाही बघा, मिनिट फाय सेकंड दा
मी एका मिनिटात येत नाही, किती जण आले?
किती वेळा ग, किती वेळा?
नाही येत. एकच आलं बघा आताशी. ते बोलायचं असतं. द्या मी काढते.
आता मीठ नाही घ्यावा हातावर, खाली ठेवली पाहिजे कशात. हा धर. हातावर नाही द्यावा ना,
असं का?
मीठ हातावर द्यायचं नसतं कुणाच्या हाताने.
आता टाका.
नाही नाही, तुझ्या तू हाताने घे, तिथे ठेवते मी.
असं ते कुठे बोलतो?
पकड असं. चूल चूल दाखवा फक्त, चूल दाखवा फक्त.
ह्याची बी काढ, अन्याची साईंची बी काढ इथं बसून.
काय
दुसरं घेते मी, दोघांची बी काढून टाक, पोरांची.
वहिनी, तुम्ही अशी व्हिडिओ बनवता ना, तुम्ही लय फेमस होता.
कशी कशी कुठली मग फनी व्हिडिओ असणार काहीतरी.
काय पण हे नाही.
काय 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 ना,
काय बोलला तो? काय बोलला साहिल? काय बोलला?
मी कुठं काय बनलं?
माझी पण व्हिडिओ काढतच नाही आता.
पण तशी बनवत जा मग.
तुम्ही असता का जाग्यावर?
असले भारी दिसतो का असं?
ते कधी बघायचं मी काय झालंय ते?
कोणाचं होईना ते.
ई,
अयो.
काय नाही, मोहरी टाकलेली ते.
नाही होत तसं.
तर यांची बी काढ, दोघांची बी. मी ते
नको. काय कोणाची नजर लागणार आहे ते कोण बघा नाही ती.
आ!
लागते रे. इकडे बसव, पूर्व पश्चिम बसव धर.
वास वास बघा, वास किती घाण आला.
हा इकडे बस आर्यन, ओंकार दादा बसला होता तिथं बस.
हे करा, कट करा, कट करा, लोक बघतात खूप.
हिच्या हाताने चांगलं.
दिसाना कोण?
जाऊ दे, पप्पू दे.
कट करा.
कसं कळतं कोण किती जण?
नाही समजत ना ते, तोच प्रॉब्लेम आहे.
मोबाईल द्या फेकून.